नर्मदे हर, हर हर नर्मदे. आम्ही मैयाच्या किनारी आहोत. इथे जरा थोडंसं आम्ही बसलेलो आहोत. हे परिक्रमावासी निघालेत चहा प्रसादी घेऊन. आम्ही सुद्धा तिथे चहा प्रसादी घेतली आहे. नर्मदे हर. आज आमच्या परिक्रमेचा 68वा दिवस, तारीख 24/1/2025. आज रात्री आम्ही पावला या गावी आश्रमात मुक्कामी होतो. आता आम्हाला 2 तास झाले निघून. नर्मदाच्या तीरीच आम्ही चाललेलो आहोत. नर्मदे हर, नर्मदे हर बाबाजी. नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर. चलो फिर से एकदा फिर. नर्मदे हर. ते बाबाजी नाचत होते नर्मदे हर म्हणून. नर्मदे हर, हर हर नर्मदे. नर्मदा मैया की जय. जय हो नर्मदा मैया. आम्ही इथे मैयाच्या किनारी बसलोय.
आचार तर मनाचा आहे.
नर्मदे हर.
नर्मदे हर माताजी, नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर मैया.
नर्मदे हर, हर हर नर्मदे. आम्ही मैयाच्या किनारी चाललेलो आहोत. झालोन हे गाव लागणार आहे पुढे. आणि आता पूर्ण टोटल मैयाचा किनारा आहे दिवसभर. तर आनंद घेत चाललेलो आहोत आम्ही. खूप छान वाटतंय.
नर्मदे हर, हर हर नर्मदे. नर्मदा मैया की जय. जय हो नर्मदा मैया. नर्मदे हर. आम्ही मैयाच्या किनारी आहोत चाललेलो. आता इथे थोडंसं वेगळं असं मंदिर दिसलं आहे, बनवलेलंच आहे, पूर्ण दगडाचं शिखर केलं आहे आणि त्यावर शंकराची मूर्ती आहे. वा, नर्मदे हर, हर हर नर्मदे. सुंदर आनंद घेत चाललेलो आहोत आम्ही मैयाच्या किनारी. नर्मदे हर, हर हर नर्मदे. नर्मदे हर. आम्ही या ठिकाणी ह्या आश्रमामध्ये थांबलो होतो एक तासासाठी, भोजन प्रसादी घेतली आणि या गावाचं नाव झिलोन आहे. आता या झिलोन गावावरनं आम्ही निघालेलो आहोत. नर्मदे हर, हर हर नर्मदे. नर्मदे हर, हर हर नर्मदे. आम्ही असे चढ उतार रोज कितीतरी चढतो आणि उतरतो, त्यामुळे आता आम्हाला बऱ्यापैकी सवय झाली आहे.
असे चढ उतार आम्ही दिवसभरात खूप चढत असतो आणि उतरत पण असतो. त्यामुळे आम्ही स्वतःला पहाडी लोक समजायला लागलेलो आहोत. नर्मदे हर, हर हर नर्मदे, नर्मदे हर, हर हर नर्मदे. खूप चढ उताराचा भाग आहे हा आणि ह्या उतारावरनं आम्ही चढतो उतरतो, त्यामुळे आम्ही स्वतःला पहाडी समजायला लागलेलो आहोत. नर्मदे हर, हर हर नर्मदे. नर्मदे हर. आम्ही छरिबा घाट या ठिकाणी मा नर्मदा आश्रम येथे मुक्कामी होतो. नर्मदे हर, हर हर नर्मदे. नर्मदे हर. आम्ही छरिबा.